तुम्हाला वाटलं ए यार वैभव भाऊ.
मंदिराचं निदर्शन देखील घेतलं.
आता एक तर मला स्वतःला आनंद आहे की बाबासाहेब
अहो का हो, माझा हिस्सा व्हायचा इथं यार, तुम्ही असं काय करताय?
नाही नाही यार.
आंबेडकरांनी याच ठिकाणी 2 मार्च 1930ला काळाराम मंदिरामध्ये आम्हाला प्रवेश मिळाला पाहिजे. आम्ही सुद्धा हिंदू आहोत आणि आम्ही दलित असलो तरी आम्ही हिंदू आहोत, त्यामुळे आम्हाला काळाराम मंदिरामध्ये प्रवेश मिळाला पाहिजे या मागणीसाठी सत्याग्रह केला होता. आणि आज मला आनंद आहे की या ठिकाणी सुधीरदास महंत जे आहेत, तिथले महाराज आहेत, ते आमच्या स्वागतासाठी या ठिकाणी उपस्थित होते. ते आमच्या बुद्ध वंदनेमध्ये सम्मिलित झाले होते आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला
ए अरे वैभव भाऊ, वैभव भाऊ, थोडा साईड जास्त प्लीज, वायर येत
याचं डोकं येते भावायचं.
काळाराम मंदिराचं दर्शन घडवलेलं आहे आणि ही अत्यंत आनंदाची बाब आहे.
त्याच्यामुळं मग ब्लर होत.
बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि बाबासाहेबांना ही भूमिका जी होती ती अशा पद्धतीनं सगळा देश एकत्र आणायचा होता आणि आम्ही सर्वांनी सर्व धर्मसमभावाची भूमिका ठेवून आम्ही पुढे जायचं आहे. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला, आम्ही बौद्ध आहोत, तरीही हिंदू धर्म जो आहे आपल्या देशाचा सर्वात मोठा धर्म आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने सर्व धर्माच्या सर्व लोकांना एकत्रित आणून या देशाला मजबूत करण्याचं स्वप्न बाबासाहेब आंबेडकरांनी रंगवलेलं होतं आणि त्या दिशेने देश पुढे जात आहे. अत्यंत आनंदाची बाब आहे.
वैभव भाऊ जागेवरच राहा ना, या वायर आणि माझं ब्लर होऊन जाईल.
आज मला काळाराम मंदिराचं दर्शन घेण्याची संधी मिळाली आणि आम्ही सर्वजण पुण्य झालेलो आहोत.
छोट्याला कॅच करतो.
आणि बाबासाहेब आंबेडकर जे होते ते अत्यंत ॲक्टिव्ह असणारे असे नेते होते, ते बुद्धिस्ट नेते होते, तरी ते भारतीयांचे सगळ्यांचे
तो डोकं मागे हा ओके, असंच थांब.
ही जागा आहे, चार जण उभं राहील तुला इथं जागा होती काय?
लाडके नेते होते, देशाचे संविधानाचे शिल्पकार होते.
अरे काय रे, मी तर फ्रेम लावून येतो यार.
रिपोर्टरच्या इथे जागा असते का तुझी?
त्यामुळं आज काळाराम मंदिराचा जो सत्याग्रहानंतर आम्हाला या ठिकाणी प्रत्येक वर्षाला आतमध्ये आमचे महंत सुधीर दादा आहेत, ते आमच्या कार्यकर्त्यांना आणतात. आमचे प्रकाश लोंढे आहेत, आदरणीय भंते सुगत आहेत, राहुल बोधीजी आहेत, असे सर्व आम्ही या ठिकाणी येत असतो आणि आम्हाला आनंद आहे की बाबासाहेबांच्या सर्व धर्मसमभावाच्या संकल्पनेला आम्ही उजाळा देत आहोत, अशी आम्हाला आमची भावना आहे.
शुभम डोकं, शुभम डोकं.
आपल्या ज्या केंद्रातल्या
मला वाटतं की तक्रार दिल्यानंतर मला वाटतं आरोपीला लवकर पकडलं पाहिजे. मला काही त्याची पूर्ण माहिती आता नाही आहे, परंतु जर तक्रार केली असेल तर आरोपीला ताबडतोब पकडलं पाहिजे.
विरोधकांचं असं म्हणणं आहे की केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीबरोबर जर अशा गोष्टी घडत असेल तर सामान्य माणसांकडे कोण लक्ष देईल?
ए ए वैभव, शुभम,
मला वाटतं की विरोधकांचं म्हणणं जे आहे ते जरी खरं असलंही तरी विरोधकांनी त्याच्यामध्ये राजकारण करण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे, कारण घटना या अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
शुभम आहे.
त्याच्यावर एक सामाजिक अशा पद्धतीचं संतुलन बिघडलेले लोक समाजामध्ये आहे.
निकाल होतो बाद में जाने का.
वासना कांड जे आहे ते अशा पद्धतीचं हे चुकीच्या पद्धतीनं ते चाललेलं आहे. त्यामुळं याला आळा घालण्यासाठी मला वाटतं काहीतरी नवीन यंत्रणा तयार करणं अत्यंत आवश्यक आहे. पोलिसांनी यामध्ये अत्यंत ॲक्टिव्ह राहणं अत्यंत आवश्यक आहेच आहे.
त्यांनी माईक
अशा घटना घडू नये यासाठी प्रत्येक ठिकाणी लोकांनी
हा ना, अरे तिकडे ना प्रेम एवढा आहे.
मग ते प्रेम
जागृत राहिलं पाहिजे आणि अशा घटना घडू नयेत यासाठी कायदा तर आहेच. म्हणजे अशा घटना ज्या होत आहेत त्याला फाशी शिक्षा मिळाली पाहिजे. मला वाटतं की हत्या झाल्यानंतर फाशी शिक्षेची तरतूद आहे, पण आता अत्याचार करणाऱ्यांना फाशीची तरतूद नाही.
नंबर प्लेटचा विचारा ना. तीन ठिकाणी वेगळे वेगळे नंबर.
मला असं वाटतं की बलात्कार करणाऱ्यांनाही फाशी शिक्षा मिळाली पाहिजे.
केंद्रात.
अशा पद्धतीचा एक भविष्यकाळामध्ये निर्णय होणं अत्यंत आवश्यक आहे.